यानंतर एक असं व्यक्तिमत्व आपल्या ठिकाणी या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान आहे की जे मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमध्ये अत्यंत ताकदीने लिहितात आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे गझलकार अजय पांडे सर. उर्दू उर्दू भाषेतील त्यांचं लिखाणसुद्धा, गझल लिखाण अतिशय ताकदीचं आहे, तितकंच मराठी देखील. ते एका आपल्या मराठी गझलेत असं म्हणतात की त्या नभाला शोभणारी चालती चालू चला, त्या नभाला शोभणारी चालती चालू चला, चांदण्यांच्या पावलांना.
इतके झालो सुबुद्ध आम्ही, इतके झालो सुबुद्ध आम्ही, ज्याच्या त्याच्या विरुद्ध आम्ही. इतके झालो सुबुद्ध आम्ही, ज्याच्या त्याच्या विरुद्ध आम्ही, दूषित जगले विरक्त झाले, दूषित जगले विरक्त झाले, सडलो उरलो विशुद्ध आम्ही, सडलो उरलो विशुद्ध आम्ही. एक गझल. स्वतःचे सांगता अन आव जर भलताच आहे, स्वतःचे सांगता अन आव जर भलताच आहे, जिभेला चावणारा दातही तुमचाच आहे, जिभेला चावणारा दातही तुमचाच आहे. आणि मनाला भावलेले सूर जर पहिलेच होते, मनाला भावलेले सूर जर पहिलेच होते, गळ्याने गायलेला राग का दुसराच आहे. थोडा वेगळा शेर की तुझे मन हेच या भटक्या जीवाची धर्मशाळा, तुझे मन हेच या भटक्या जीवाची धर्मशाळा, उघडना दार सखे मी भल्या घरचाच आहे. उघडना तुझे मन हेच या भटक्या जीवाची धर्मशाळा, उघडना दार सखे मी भल्या घरचाच आहे. नशेला पूर्णता येण्यान लागे मद्य सारे, नशेला पूर्णता येण्यान लागे मद्य सारे, पुरेसा ग्लास मज धुंदी सहा अर्धाच आहे, पुरेसा ग्लास मज धुंदी सहा अर्धाच आहे. आणि तुमच्यासाठी शेर आहे की जराशी स्नेहभारे सैल होते जीभ माझी, जराशी स्नेहभारे सैल होते जीभ माझी, जीवाला बोल भावणारा बोल हा विरळाच आहे, जीवाला भावणारा बोल हा विरळाच आहे.
आणि मिन्ने सर, आपण मगाशी सुरुवातीच्या आपल्या मार्गदर्शनात जे सांगितलं की गझल कमी आणि गझलेवर मार्गदर्शन जास्त होत आहे आजकाल, शेर आपल्यासाठी आपल्याला नजर करतो की जराशी स्नेहभारे सैल होते जीभ माझी, जीवाला भावणारा बोल हा विरळाच आहे. स्वतःच्या वर्तनाने शब्द द्यावा जोखलेला, स्वतःच्या वर्तनाने शब्द द्यावा जोखलेला, कळावे वाचकाला भावना नुसताच आहे, कळावे वाचकाला भावना नुसताच आहे. स्वतःचे सांगता अनाव जर भलताच आहे, जिभेला चावणारा दातही तुमचाच आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सद्यस्थितीचं यथार्थ चित्रण करणाऱ्या मान्य माणसांच्या वेगवेगळ्या वृत्ती प्रवृत्तींवर अचूक बोट ठेवणारी गझल आणि शेर आपण या ठिकाणी प्रस्तुत केले. यानंतर.